हाय, नमस्ते, कसे आहेत सर्व? मस्त मजेत आहेत ना? तर चला आजच्या स्टोरीला चालू करते. आज जरा निवांत बसून स्टोरी घेऊया. तर आजची स्टोरी आहे ती आहे ना, म्हणजे आपल्या पुण्यातच घडलेली आणि पुण्यातल्या बाईची स्टोरी. तर आता ह्या बाईचं वय किती होतं साधारण बघा. तिचा नवरा किती बेचाळीस वर्षाचा होता ना, तिचा नवरा बेचाळीस वर्षाचा होता, म्हणजे ती एक चार पाच चार वर्षांनी लहान धरा असेल, म्हणजे चाळीस एक वर्ष, चाळीस किंवा नाही का पस्तीस वर्षाची धरा, पस्तीस पण नसेल, अडोतीस एकोणतीस वर्षाची, एकोणचाळीस वर्षाची असेल. तर ही महिला होती, तर हिला लागला होता नाद, ती पण एका सत्तावीस वर्षाच्या पोराचा, काय ज्याच्याकडनं तीन लेकरं काढली इतक्या दिवस, त्याचं तिला आता काय वाटत नव्हतं. त्या नवरा बायकोला म्हणजे त्या तिच्या नवऱ्याला आणि तिला तीन पुरी होत्या. आणि तो माणूस एकदम समंजस्य, साधा, सिंपल असा राहणीमान ड्रायव्हर होता तो. आणि त्याचं आपलं मुलं जे काय आहे ते संसारासाठी चाललं होतं, मुलींना वगैरे छान शिक्षण द्यायचं, व्यवस्थित सांभाळत होता. पण ह्या बाईला लागला होता नाद बाहेरचा, पोराचा, त्या सत्तावीस वर्षाच्या. मग ह्या पोराचा नाद लागल्यामुळे ती बाई पूर्ण वाया गेली. तिचं काही मुलींकडे लक्ष नव्हतं, संसाराकडे लक्ष नव्हतं. तिला एक प्रकारची नाही का वासना जागृत झाली तिच्यात, म्हणजे ज्याच्याकडनं तीन लेकरं काढली त्याची आता तिला तो आवड म्हणजे त्याचं नको वाटायला लागलं होतं. त्या सत्तावीस वर्षाच्या पोराबरोबर ती चांगली सुकली होती बाई. तिला सत्तावीस वर्षाच्या पोराचाच लय गोड वाट गोड लागायला लागला होता. तर ह्या नालायक बाईला काय झालं मग, मग नवऱ्याला ही गोष्ट कळली होती तिच्या की तिचा अफेअर आहे, बाहेर लपडा आहे. फक्त मुलींना तिच्या माहीत नव्हतं, कारण मुली लहानच होत्या, अशा एवढ्या पण मोठ्या नव्हत्या. आणि हिचा अफेअर चालू होतं, नवऱ्याला कळलं, नवऱ्याने तिला समजावून सांगितलं, केलं, पण कुठलं, ही बाई सुकली होती. तीन काढताना हिला गोड वाटली नवऱ्याकडनं, परत त्याचं त्याचं नको वाटायला लागलं तिला. जवान बाबाचंच चांगलं वाटायला लागलं, पोराचं. नवरा तिला म्हातारा वाटायला लागला. मग नवऱ्याकडनं काय तिला म्हणजे नाही का तलप जा झाली ना तिला एक नाही का व्यसन लागल्यासारखं लागलं त्या पोराचं. मग तिला नवरा हा काटा वाटू लागला. म्हणून तिनं काय केला, एक प्लॅन केला प्रियकराबरोबर मिळून, की तिनं असं ठरवलं की नवऱ्याला आहे ना म्हणजे <clears throat> रात्री नवरा असताना त्या पोराला बोलवायचं. आणि मग कसा प्लॅन करते सांगते तुम्हाला. मग हे सगळे झोपलेले असतात, रात्री एक वाजता तो मुलगा येतो वाटतं, तोंडाला वगैरे बांधून दार वाजवतो, ठोठावतो. म्हणून आता हा काय झाला, कोण आले म्हणून बघायला जाते, बघतंय तर काय तोंडाला कापड बांधलेला मुलगा असतो. पण नाही का तो काय म्हणायच्या आत काय त्याची बायको मुले तिथंच असतात, ते सगळे उठतात, एवढ्या रात्री कोण वाजवायला लागले दार. मग आणि ती पोरगं काय कळायचे आता सपा सप सपा सप वार करते त्याच्यावर चाकूने आणि पळून जाते. आणि मग तो जागेवरच मरतो. म्हणजे मरण्या मारण्याच्याच उद्देशाने आलेला असतो ना. त्याला त्याच्या बायकोनी सांगितलेलं असतं की नवऱ्यामुळे आपल्याला तुला मला टाइम देता येत नाही, हा माणूस अडथळा आणतो, भेटू देत नाही. मग त्यांचा प्लॅन ठरलेला असतं ह्याला काढायचं, त्या बाईला आणि ह्या पोरासाठी मार्ग मोकळा करायचा. पण त्या बाईला एवढी अक्कल आहे का, सत्तावीस वर्षाचा मुलगा किती जर केलं तर हिला तीन मुली आहेत, पुढचं फ्युचर काय होतं हिचं? हं? त्यानं हिच्यावर लग्न केलं असतं तरी काय हिला आयुष्यभर सांभाळलं असतं का? हं? हिच्या आधीच ऑलरेडी तीन मुली, तो के मग किती लेकरं काय अजून काढली तरी काय करणार होती एवढ्या लहान मुलाबरोबर? कसं होतंय का बाकीचं? शारीरिक भूक भागली म्हणून बाकीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असते का तिच्या लाईफमधले? हं? जरा तर तिनं विचार करायचा होता ना. एवढ्या दिवस जशी राहिली तशीच राहायचं होतं नवऱ्याबरोबर. हिला कशाला म्हातारं झाल्यावर एवढी आग सुटायला पाहिजे होती? तीन मुलींच्या फ्युचरचा विचार. बरं नवरा पण साधा भोळा समजदार चांगला होता. आणि चांगला असणाऱ्यांना अशी मस्ती सुस्ती, आणि आमच्यासारखं बघा असं आहे. <laughs> चांगलं होतं त्या बाईला तरी नवऱ्याला सांभाळ वाटलं नाही आणि मग वेडी झाली त्या मुलासाठी. मग पोलिसांनी काय हो, पोलिसांनी विचारपूस केल्यावर कबूल झाली. मग मीच माझाच प्लॅन होता म्हणून सगळे काहीच सापडना झाल्यावर चोरा चोरीच्या उद्देशाने बोलवलं होतं तिनं, पण घरात तसं काय चोरीला गेलं पण नव्हतं. काय पोलिसांनी जरा खाक्या दाखवल्यावर घाबरून तिनं सर्व काही कबूल केलं परत. आणि त्या बाईला खरं तर नाही का काय बायका मागं पण एका म्हातारीची सांगितली होती बघा, तिने बी नवऱ्याला मारलं होतं. एवढी काय आणला आग पडती मला तीच कळत नाही, कशाची एवढी आग असती. एवढी आग पडती तर घ्या ना काळा इसरून घालून. एवढा कुणाचा जीव जास्तो खून करोस तर काय नडले. नंतर तिच्याकडे एक पर्याय होता, द्यायचं नवरा पुरी सोडून जायचं त्या पोरावर पळून, सांगून घरच्यांना नवऱ्याला सांगून, काय तर नवऱ्यानं सोय केली असती, मुली सांभाळल्या असत्या त्यानं, आपला पण जायचं ना पळून. बिचाऱ्याचा जीव कशाला घेतला, पापी कुठली औरत. आणि ही घट्ट घटना हे सत्य करवीनगरमध्ये झालती. तर कशी वाटली स्टोरी कमेंट करून सांगा नक्की. <laughs> Bye bye, see you.